नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमधील उपवासाचे साबूदाना बटाटा मिक्स कुरकुरे किंवा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी साबू बटाटा मिक्स कुरकुरे बनवण्यासाठी एक वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा अगदी बारीक नाही, मीडियम आकाराचा हा साबुदाणा घेतलेला आहे. वाटीने पाहिला तर एक वाटी आणि वजनी प्रमाणात जर पाहिलं तर पाव किलो एवढा साबुदाणा आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर साबुदाणा बुडून वरती अर्धा इंच पाणी शिल्लक राहील एवढं पाणी टाकून त्याच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर इथे साधारण बारा ते चौदा तास झालेले आहेत. आपण झाकण उघडून घेतल्यानंतर साबुदाणा चेक करून पाहूया. तर छान असा मऊसर साबुदाणा भिजला गेला आहे. जसं आपण खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवतो अगदी त्या पद्धतीचा इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता आपण बटाटे किसून घेऊया. तर पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर पाव किलो साबुदाण्यासाठी पाव किलोच इथे मी बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. ती थोडीशी थंड झाल्यानंतर बटाटा छान असा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. हा थोडासा बाजूला ठेवून देऊया. कढईमध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने तीन वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर गॅस चालू करून घ्यायचं आहे. त्याबरोबर एक चमचा एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर भिजवून घेतलेला साबुदाणा टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे, त्यामुळे अगदी एक मिनिटामध्ये ह्या साबुदाण्याचा रंग बदलायला लागलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवलेली आहे. स्लो फ्लेमवरती आपल्याला हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. जर आपण हाय फ्लेमवरती केलं तर साबुदाणा तळाशी चिकटला जातो, करपला जातो, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवू शकता. तर हे सतत हलवत साधारण आठ ते दहा मिनिट हा साबुदाणा इथे मी शिजवून घेतलेला आहे. साबुदाणा चांगला शिजल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये शिजवून किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे. जर अगोदर बटाटा घातला तर साबुदाणा व्यवस्थित शिजला जात नाही, त्यामुळे साबुदाणा बटाट्याचे जे आपण कुरकुरे किंवा पापड बनवणार आहोत ते तुटले जातात. त्यामुळे साबुदाणा चांगला शिजवून घेऊनच आपल्याला ह्यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर इथे बटाटा घातल्यानंतर तीन ते चार मिनिट हे सतत हलवत मी इथे मिक्स करून घेतलेला आहे. छान हा बटाटा मिक्स झालेला आहे. तर वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घ्यायची आणि दोन ते तीन मिनिटासाठी एक वाफ काढायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घ्यायचे आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तर हे मिश्रण अशा पद्धतीचं अगदी एकजीव झालं पाहिजे असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण अठरा ते वीस मिनिट इथे मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे. वरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी हे थंड होण्यासाठी ठेवूया. तर इथे मी घेतलेली आहे पायपिंग बॅग. पायपिंग बॅगला आपल्याला ग्लासमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे साबू बटाट्याचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर घरामध्ये पायपिंग बॅग शिल्लक नसेल तर मिठाची जी कॅरी बॅग पुडा येतो त्या कॅरी बॅगमध्ये हे मिश्रण भरून सुद्धा आपण बनवू शकता किंवा दुधाचं जे पॅकेट येतं ते दुधाचं पॅकेट आपण धुवून ते सुद्धा वापरू शकता. आता वरच्या साईडने आपण रबर लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित पॅक करून घेतले. आता खालच्या साईडने आपल्याला थोडीशी कॅरी बॅग कट करून घ्यायची आहे ही पायपिंग बॅग आणि आपल्याला हे जे कुरकुरे बनवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी सहज हे कुरकुरे आपल्याला बनवता येतात. तर इथे आपण एक वाटी साबुदाण्यासाठी तीन वाटी एवढं पाणी वापरलेलं आहे. तर हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व आपले कुरकुरे पापड बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे साधारण सहा ते सात तासासाठी कडकडीत उन्हामध्ये वाळू द्यायचे आहेत. सहा ते सात तासानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे उलटून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सहा ते सात तासानंतर अगदी सहज हे उलटले जातात. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पापड हे उलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असे वाळवून घ्यायचे आहेत. तर ही कुरकुरे पापड थोडेसे जाडसर असल्यामुळे आपल्याला दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. मस्त असे दोन ते तीन दिवस इथे मी कडकडीत उन्हामध्ये हे कुरकुरे वाळवून घेतलेले आहेत. आता आपण तळून पाहूया. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं. आता तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करून घ्यायची आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला हे कुरकुरे पापड तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर हाय राहिली तर हे जे पापड आहेत ते करपले जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते अगदी दुप्पट तिप्पट हे पापड फुलले जातात, खमंग कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. तर उपवासाचा हा पदार्थ घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.